आज आपण छान महिनाभर टिकणारी आंबट गोड चटपटीत अशी कैरीची भाजी बनवणार आहोत. नमस्कार, स्नेहल रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. पूर्वी ही कैरीची भाजी लग्नांमध्ये बनवली जायची आणि छान महिना दीड दोन महिने टिकायची, इतकी मस्त भाजी तयार केली जायची लग्नामध्ये. तर तीच भाजी आज आपण छान घरच्या घरी बनवणार आहोत. अगदी तुम्ही रोज ही भाजी खा खाऊ शकतात, म्हणजे इतकी आवडते प्रत्येकाला की जेवण खूप छान होतं ही भाजी असल्यानंतर. तर या ठिकाणी एक स्वच्छ कैरी धुवून त्याच्या आजूबाजूची साल काढून घेतलेली आहे, वरवरची साल काढून घ्यायची आणि कैरी कापून घ्यायची आहे. मधली कोयच्या आजूबाजूची सगळी कैरी सुरुवातीला आपण काढून घेऊ आणि नंतर तुम्हाला पाहिजे त्या आकारामध्ये कैरी कट करून घ्यायची आहे. मग तुम्ही मोठ्या मोठ्या आकारात कट करू शकतात, लांब आकारामध्ये कट करू शकतात किंवा छोट्या छोट्या कैरीच्या फोडी कापून घेऊ शकतात. तर मी या ठिकाणी छोट्या आकारातच कैरी कट करून घेणार आहे. तर बघा, अशा पद्धतीने सगळी कैरी आपण छोट्या छोट्या आकारामध्ये कट करून घेऊया. खूप स्वादिष्ट लागते ही भाजी. कुठल्याही कैरीचा वापर तुम्ही याच्यासाठी करू शकतात भाजी बनवण्यासाठी. तर या ठिकाणी सगळी कैरी कट करून तयार झालेली आहे. आता आपण भाजीला फोडणी देणार आहोत, भाजी तयार करणार आहोत कैरीची. तर गॅसवर एक कढई ठेवायची आहे. कढईमध्ये दोन चमचे तेल टाकायचं आहे किंवा तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेल टाकू शकता. गॅस कमी केलेला आहे, तेल गरम होतं तोपर्यंत आपण दोन मोठे चमचे बडीशोप आहे, ही बडीशोप आपल्याला थोडीशी जाडसर वाटून घ्यायची आहे किंवा कुटून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये दोन वेलदोडे टाकायचे आहेत, दोन हिरवे वेलदोडे टाकूया. बडीशोप आणि वेलदोडे थोडेसे अर्धवट कुटून घेऊ. बडीशोपमुळे खूप छान चव येते भाजीला, म्हणून नक्की आठवणीने बडीशोप टाका. तर या ठिकाणी दोन मोठे चमचे बडीशोप जाडसर अशी कुटून घेतलेली आहे, त्याच्यामध्ये दोन वेलदोडे टाकलेले आहेत हिरवे. आता ही बडीशोप कुटून घेतल्यानंतर आता आपण भाजीला फोडणी देणार आहोत. तर तेल पण छान गरम झालेलं आहे. तेल गरम झाल्यानंतरच तेलामध्ये मोहरी टाकायची आहे एक लहान चमचा आणि तिला चांगली तडतडू द्यायची मोहरीला, म्हणजे छान लागते कैरीच्या भाजीमध्ये तडतडलेली मोहरी. आता जिरं टाकलेलं आहे एक लहान चमचा, हिंग टाकून घेऊया एक लहान अर्धा चमचा. आता कैरीच्या फोडी टाकून घ्यायच्या आहेत सर्वात प्रथम आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ.
हळद आणि मिरची पावडर नंतर टाकायची, कारण की जळते हळद आणि लाल मिरची पावडर, त्याच्यामुळे आपण नंतर टाकणार आहोत. तर अशा पद्धतीने जिरं मोहरीची फोडणी जी दिली ना त्यातच आता आपण कैरी परतवून घेणार आहोत. गॅस मी थोडा बंद केलेला होता कारण की तेल खूप गरम झालेलं होतं. आता बडीशोप जी कुटून घेतली ती टाकू. आता सगळ्या साहित्य टाकायचं आहे. एक लहान चमचा हळद टाकू. नंतर आवडीप्रमाणे लाल मिरची पावडर टाकायचं आहे. मी या ठिकाणी दोन चमचे लाल मिरची पावडर टाकलेली आहे आणि चवीनुसार मीठ टाकू. आणि आता सगळं कैरीमध्ये मिक्स करून घेऊ. सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर आता याच्यामध्ये आपल्याला आवडीप्रमाणे गूळ टाकायचा आहे. तर हा गूळ जो आहे तो मी चाकूने कापून घेतलेला आहे आणि जसा लागेल तसा तुम्ही याच्यामध्ये गूळ टाकू शकतात. मग काहींना खूप गोड आवडते भाजी किंवा मीडियम, त्या प्रमाणामध्ये तुम्हाला गूळ टाकायचा आहे. गूळ मिक्स करून घेतल्यानंतर एक झाकण झाकायचं अगदी एक मिनिट आणि एक मिनिटानंतर पुन्हा भाजी खालीवर मिक्स करून घ्यायची आहे, म्हणजे गुळाला व्यवस्थित पाणी सुटतं. आता पुन्हा झाकण झाकून पुन्हा दोन मिनिटांनी बघूया. आणि दोन मिनिटांनी एक दोन मिनिटांनी बघितल्यानंतर गुळाचं पूर्ण पाणी झालेलं आहे. आता गुळाचं पूर्ण पाणी झाल्यानंतर आता पुन्हा आपल्याला दोन मिनिट ही भाजी शिजवून घ्यायची आहे. मस्त गुळाचं पाणी त्याच्यामध्ये मुरतं आणि भाजी खूप छान लागते चवीला. आता बघा पूर्ण गुळाचं पाणी सुटलेलं आहे आणि गॅस कमी करायचा आणि कमी गॅसवर आता दोन मिनिट ही भाजी शिजू द्यायची, लगेच शिजते. तर अशी तीन चार मिनिटांमध्ये ही भाजी बनवून तयार होते. आणि बघा मस्त अशी रसाळ कैरीची भाजी तयार झालेली आहे. कैरीच्या फोडी अशा बघायच्या चाकूच्या सहाय्याने अगदी नरम झालेल्या आहेत आणि मग गॅस बंद करायचा. आणि ही भाजी जी आहे ती तुम्ही छान काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवू शकतात, स्टीलच्या याच्यात भरून ठेवली तरी चालेल. आणि भरपूर एक दीड महिना तुम्हाला ही भाजी टिकेल, इतकी छान भाजी तयार होते. एकदा बनवली तर तुम्ही रोज जेवणामध्ये घेऊ शकतात आणि जेवण पण खूप छान होतं. अगदी चविष्ट अशी कैरीची भाजी या ठिकाणी आपली तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीमध्ये. वेळात वेळ काढून माझी रेसिपी बघितली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद.